आणि सलामी झडते या मैदानमधली एक धूमधडाका कुस्ती. भारत मदने मुंबई महापौर केसरी हात वर करा बारामती. भारत मदने गोकुळ असतात तले बिराजरमांचे पटशिष्य आणि शैलेश शेळके. आणि सलामी झडली कुस्ती. आता सगळे खाली बसा, कुस्ती बघण्यासारखी आहे, फक्त माग सर.
तेव्हा आता ऐकायला खाली बसा सगळे, सर्व खाली बसा, आता कुस्ती बघा.
किसन भाऊ इथली सगळी मागं सरा, कारण ही दोघही एकदम उलटी पालटी उलटी पालटी कुस्ती चालते. चला सगळे माग. पापण्या मिटूच नका आता. वाघाच्या काळजाचा पैलवान त्याला म्हणतात भारत मदने डोक्याचं विमानतळ केलेला. आता बारामतीला आहे, पण स्वर्गीय रुस्तमेंद्र हरिश्चंद्र बिराजदारांच्या फॅक्टरी तयार झालेला. आणि शैलेश शेळके आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात सराव करणारा बिराजदार मामांचे शिष्य काकासाहेब पवार यांचा पट्टा. गुरु शिष्यांच्या पट्ट्यांची कुस्ती सुरू झालेली आहे. एक लाख रुपये कैलासवासी दत्तात्रय गणपत लोखंडे यांच्या स्मरणात भाऊसाहेब लो दत्तोबा लोखंडे, नवनाथ शेठ लोखंडे, सोमनाथ तात्या लोखंडे आणि श्रद्धा उद्योग समूह यांच्याकडून पापण्या मिटूच नका. शबास भारत. अशीच कुस्ती गेल्या वर्षी लोहगावलाही झाली होती. महाराष्ट्र केसरीला सेमी फायनलला धाराशिवला आलत्या, आम्ही नव्हतो तिथं कुस्ती ही आली होती. एक खट्ट कुस्ती नेरा वागतचा. हो शबास, पटा लागण्याचा प्रयत्न होता शैलेशचा. आणि शैलेश शेळके भारतीय सेना दलामध्ये आहे. एक फौजी मैदानात लढतोय. जरा शैलेश साठी टाळ्या वाजवा जरा. या देशाचंही रक्षण करतोय, मातीचंही करतोय. माता आणि माती एका वेलांटीचा फरक आहे, पण समजायला पूर्ण आयुष्य कमी पडतं. ज्यानं माता आणि मातीशी प्रामाणिकपणा जपला त्याला दोन्हीनं कधी कमी पडून दिलं नाही. मातेनं कधी प्रेम कडून कमी पडून दिलं नाही आणि या मातीने वैभव कधी कमी पडून दिलं नाही, लक्षात ठेवा. आणि व्यासपीठावरती कुस्ती रिपोर्टर अरुणजी दुबेंचा सन्मान होतोय. कुस्ती करा, डावापुरती चड्डी पकडा. दोघही अनुभव सिद्ध आहे, अनेक वेळा ही कुस्ती झालेली आहे. डोळे मिटू नका, चला कुस्ती चालू करा. माती नंतर घ्या, आता अजून अंगाला घाम नाही आला तर लढा, नंतर पंच आहे दोघं तिघ आहे ती. शबास शबास शैलेश. शैलेश लातूर जिल्ह्यातला आणि भारत मदने बारामती तालुक्यातला निरा वागतचा.
पडो वा पाडो या बहाण्यानं दोघंही लढतात. कोई लक्ष्य मनुष्य के साहस से बडा नहीं, हारा वही जो लढा नहीं. कोणतंच लक्ष माणसापेक्षा मोठं नाही. आणि घर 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 कुस्ती निकाला घुसण्याचा प्रयत्न होता भारत मध्ये. तिथं छडी टाक, हप्ते तिथं ढाक. ओ शैलेश शेळके उपमहाराष्ट्र केसरी विजय झाला.
ऐका ना,
बोला बजरंग बली की.
ऐका, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
धन्यवाद.
ह्या कुस्तीचं बक्षीस देण्यासाठी माजी उपसरपंच नवनाथ शेठ.